हे बघा नाडे स्वेद. हे बघा पत्र लिखित. हे बघा कटी बस्ती नस्य हे असं आहे. हे बघा जलोसा चरण पादाभ्यंग स्वेद शिरोलेप सर्वांगधारा सर्वांगधारा तर्पण. हे बघ व्यवस्थे. हे बघ बघ किलबिल सिद्धगिरी. इथं काय किलबिल लहान छोटा भीम भीम सगळं लहान मुलासाठी. आता आत एन्जॉय करण्यासाठी लहान मुलांना पोहण्यासाठी पण आहे. हे बघ मस्त एक नंबर आहे. आहे का पाणी लहान मुलांना खेळण्यासाठी इथं गार्डन आहे. हे बघ इथं बोटिंगसाठी लहान मुलांचं आहे. हे बघ इथं म्युझियम आहे, म्युझियम आहे. हे बघा वाघ, सिंह, सिंह कसं आहेत बघा सिंह. हे बघा सिंह. हे बघा ग्रामीण भागात कसं दाखवलं हे बघा सगळं खेड कसं दाखवलं हे बघा. येस हे बघा वेस, गावची वेस, चावडी कसं तयार केलं आहे इथं. येस गावाची. हे बघा. हे बघा, टाकी, पाण्याची टाकी, शाळा, हे बघ, शाळा तयार केली, विद्या मंदिर. हे बघा दूरदर्शन. हे बघा, हे बघा, पाण्याची टाकी, सौर ऊर्जा पंप. हे बघा खरं खोटचं वानर इथं आलाय बघा. इथं खरं खोटचं वानर आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, इथं डुप्लिकेट वानर आहे. हे बघा इथं खरं वा खरं वानर आहे.
हे बघा, खरं ओरिजिनल वानर, हे डुप्लिकेट वानर आहे. हे बघा, इथं ओरिजिनल वानर कसं म्हणते ओरिजिनल बघा. बघितलं का? हे काय फोटो काढायला. हा, हे बघा कसं मर्यायचं. हे बघा, सेवागिरी म्युझियम, ग्रामीण जीवन इथं दाखवले आत. आता इथं प्रवेश करत आपण. हे बघा, ग्रामीण जीवन कसं दाखवलंय तुम्हाला दाखवतो आता पुढच्या कॅमेऱ्यात बघा. हे बघा, ओरिजिनल फोटो कसा कॅमेरा काढतो बघा. फोटो कसा काढायला बघा माणूस. हुबेहुबी चित्र आहे बघा. हे डुप्लिकेट आहे पण ओरिजिनल दिसतंय बघा. हे बघा, खरोखरच डुप्लिकेट माणूस आहे, खरोखरचा फोटो कसं वाटतंय बघा. हे बघा, बघितला कसं आहे? हे बघा, हे बघा.